कळंब नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्या कळंबच्या परिपूर्ण व सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय श्री अजितदादा पवार व माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या युतीच्या थेट नगराध्यक्ष पदाच्या लोकप्रिय व अधिकृत महिला उमेदवार प्राध्यापिका डॉक्टर मीनाक्षी श्रीधर भवर यांची निवडणूक निशाणी आहे घड्याळ. तेव्हा 2 डिसेंबर 2025 रोजी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्राध्यापिका डॉक्टर मीनाक्षी श्रीधर भवर यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करा.
एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
लक्षात ठेवा, प्राध्यापिका डॉक्टर मीनाक्षी श्रीधर भवर या उच्च शिक्षित व अभ्यासू उमेदवार आहेत. कळंबच्या शाश्वत विकासासाठी त्या सदैव कटिबद्ध आहेत. माननीय श्री अजितदादा पवार व माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराचे हे उमेदवार असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भक्कमपणाने त्यांच्या सोबत आहे. तेव्हा त्यांना मतरूपी आशीर्वाद देऊन आपल्या सेवेची संधी द्या व प्रचंड बहुमताने विजयी करा. चला एक होऊया, घड्याळाला साथ देऊया. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, तरुणांच्या भविष्याचं घड्याळ, ज्येष्ठांच्या सन्मानाचं घड्याळ, आपल्या लाडक्या बहिणींचं घड्याळ, तुमच्या आमच्या हक्काचं घड्याळ, प्रगतीचं आणि विकासाचं घड्याळ. तेव्हा लक्षात ठेवा, 2 डिसेंबर 2025 रोजी कोणत्याही भूलथापांना व अफवांना बळी न पडता घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय श्री अजितदादा पवार व माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या युतीच्या थेट नगराध्यक्ष पदाच्या लोकप्रिय व अधिकृत महिला उमेदवार प्राध्यापिका डॉक्टर मीनाक्षी श्रीधर भवर यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करा. घड्याळ येणार, विकास कामे होणार.
आता माग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा. सरकार पुन्हा हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा.